सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे साधास्नाना पाठवणे स्त्री पंचगुरू निरूपण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठण येथे आसनस्थ होते. साधा आली, श्रीचरणी मस्तक ठेवून दंडवत केले. एवढ्यात दुसऱ्या मायलेकी आल्या. स्वामी साधेला म्हणाले, सगळे हो लोणार तीर्थी जाऊन स्नान करून या. यावर साधा होय जी म्हणाली आणि गेली. स्नान केले. येताना दुर्गाच्या उतारावर एक रिंगणीचे झाड फुललेले होते. त्याची फुले घेऊन आली. स्वामीची साष्टांग पूजा केली, दंडवत घातले आणि समोर बसली. स्वामींनी श्रीमुकुटावरचे फुल हातात घेतले, निरखून पाहिले आणि म्हणाले, हे काय सगळे हो देव सुवर्ण फुलांनी पूजिला. साधा हंसत हंसत म्हणाली, जी जी. माय लेक समोर बसल्या होत्या. लेकीने स्वामीच्या हातातील फुले ओरबाडून घेतली आणि पाहून म्हणाली, जी जी, ही काय सुवर्णाची, ही तर रिंगणीची. यावर स्वामी म्हणाले, बाई असे ना काय रिंगणीची, परंतु तिचा जो भाव आहे तो सुवर्णासारखा श्रेष्ठ आहे. बाईसा म्हणाल्या, काय हो झाले या सटवीला रांडेला बाबांच्या श्रीकरांतील फुले कशी ओरबाडून घेतली, बाबांच्या श्रीकरांना नखे लागली असती तर. हे ऐकून त्या मुलीची आई त्या मुलीचे दोष सांगते, जी जी अशीच आहे जी ही, मी नको सांगते तेच मुद्दाम करील, वाटेने येता जाता कुणाला खडे मारील, कुणाला अचकट विचकट बोलेल, माडीवरून अनोळखी पुरुषाकडे पाहत राहील, अशी ही खोडकर मूर्ख मुलगी आहे जी. यावर स्वामी म्हणाले, बाई जीवांचे दोष आम्हाला सांगू नका, एरवी आम्हाला माहीत नाही असे आहे काय या जगात, का सांगू नका तर तुम्ही नको सांगितलेल्या गोष्टी ती ऐकणार तर नाहीच, पण आमच्या दर्शनालाही ती येणार नाही. आमचे दर्शन हे दुर्लभाचे दुर्लभ की बाई, जीव झाडिले पुसिले वाहती, त्रसले तरी जाती, म्हणून या ते त्रसो ने दिजे बाई, असे जीव प्रेमाने समजावल, प्रेमाने त्यांची विचारपूस केली तर व्यवस्थित राहतील आणि त्यांच्या मनाविरुद्ध बळाचा वापर केला तर विपरीत होतील. म्हणून बाई तिला त्रास देऊ नका. बाई तुम्ही एकी मायेचा ठाई आणि येथे सकळ सामायकी. बाई तुम्ही माता आहात, मातेच्या ठाई आणि ईश्वराच्या ठाई सर्व दोष पांघुरले जातात. बाई स्त्रियांचे पाच गुरु, माता, पिता, सासू, सासरा, भ्रतार या पाचांची आज्ञा पालन केली तर फार प्रेम मिळते स्त्रीला. जा आता तुम्ही. मग त्या गेल्या. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.